घेरडी तालुका सांगोला येथील गंगाराम गावडे खून प्रकरणातील आरोपीचा जामीन अर्ज न्यायाधीशांनी नामंजूर केला.
खांडेकर वस्ती, घेरडी, तालुका सांगोला इथं बैलगाडी शर्यतीच्या वादातून 15 ऑक्टोबर 2022 रोजी झालेल्या गंगाराम गावडे यांच्या खून प्रकरणी साहुबा बापू खांडेकर, राहणार घेरडी, याने केलेल्या जामीन अर्जाची सुनावणी ॲडिशनल सेशन्स जज तोष्णीवाल यांच्यासमोर होऊन न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला. 9 एप्रिल 2022 रोजी बैलगाडी शर्यतीत झालेल्या भांडणाच्या कारणावरून दोन्ही गटात वैमनस्य आलं होतं. 15 ऑक्टोबर 2022 रोजी मयत गंगाराम गावडे हे आपल्या कुटुंबियासह सांगोला इथं डॉक्टर अल्दर यांच्या दवाखान्यात गेलेले होते. तिथून ते आपल्या कुटुंबियासह बोलेरो जीपमधून आपल्या घराकडं परत जात असताना आरोपी सुरेश मुत्यप्पा खांडेकर याच्यासह 4 जणांनी जीप गाडी रस्त्यात आडवी लावून गंगाराम गावडे यांच्यावर घातक शस्त्रानं हल्ला केला. या प्राणघातक हल्ल्यात गंगाराम गावडे यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी गंगाराम गावडे यांचे चिरंजीव विजय गावडे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणात अटक असलेला आरोपी साहुबा बापू खांडेकर यांनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे आणि मूळ फिर्यादीतर्फे प्रखर विरोध करण्यात आला. मूळ फिर्यादीतर्फे जामीन अर्जास विरोध करणारे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं होतं. न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला. या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मूळ फिर्यादीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट गिरीश तपकिरे, ॲडव्होकेट सतीश लेंडवे यांनी काम पाहिलं.